मित्रांनो राम राम, मी भगवान बाळासाहेब धिरडे, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो हे सोयाबीन आहे मित्रांनो आपलं, पाहू शकतात मित्रांनो. कुठं कुठं काढायला आले, कुठं कुठं काढायला आलं नाही. अजून टाईम आहे मित्रांनो, ह्याला दोन चार दिवस थांबायचं आहे. तर मित्रांनो काढताना ही ही उभी काडी जी असते का मित्रांनो, ही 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 सगळी अशी वाळली पाहिजे अशी. मग हे असं कुडू कुडू मोडत आहे आणि माल पण खराब होत नाही. सगळा पाला पाला ह्याचा गळून गेला पाहिजे मित्रांनो. हे सर झालेलं आहे मित्रांनो, हे काही मोडत नाही. ह्याला अजून दोन चार दिवस थांबायचे. पाला गळाला ह्याचा मित्रांनो, कुठं कुठं पाला राहिलेला. हे रान बी ओलं आहे आणि काड्या चिमलेल्या आहेत. तर असं सोयाबीन आहे मित्रांनो. हे कडी कडीनं पाला राहिलेला आहे, अजून दोन चार दिवस थांबायचं आहे ह्याला. हे असं शेंगा शेंगा आहेत मित्रांनो ह्याला. तर पन्नास पंचावन्न कुठं कुठं साठ साठ शेंगा आहेत. दोन झाडाच्या मापल्या होत्या, हे पन्नास आहेत, ह्या पण पन्नास पंचावन्न आहेत. तर चांगलं वाळलं की हे हे भुसकट जे निघणार आहे का आपल्याला जनावरांसाठी, हे भुसकट पण चांगलं असं वाळून खत निघत आहे, हे खराब होत नाही. मग आपल्या गोदामामध्ये टाकल्यावर त्याला बुरा येत नाही. हे सोयाबीन मित्रांनो हे असं आहे, चांगलं वाळलं की असं पिवळं निघत आहे मोत्यावानी. पण हे सध्या सोयाबीन बारीक आहे, पण हे सध्या अजून खडंग वाळलेलं नाही. असं दाताखाली जाऊन बघितलं का चिंबत आहे मित्रांनो. हे इक इकाडी इकाडी बाजू वगळीची, ह्याच्यात अजून पाला आहे. ते सगळा पाला गळ्याच्या नंतरच काढायचा मित्रांनो, नाही तर मग ढेगामध्ये गंजीमध्ये खराब होतोय माल. तर मित्रांनो भेटू अशी नवीन माहिती घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.